जय माता दी. नवरात्रीचा पवित्र सण आला आहे. या नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी काय खास वस्तू, माळा आणि शास्त्रीय कारण जाणून घ्या. घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शक्ती नांदो. एक कलश पाणी भरलेला व नारळ व पानासह, कारण कलश हे समृद्धी, शुभत्व व देवीचे स्वरूप मानले जाते. फायदा: घरात सुख, समृद्धी, शांती व सकारात्मकता सकारात्मक ऊर्जा टिकते. दोन. जव, गहू नवरात्रीला पेरले जाणारे धान्य. कारण नवरात्रीत जव किंवा गव्हाचे दाणे पेरणे म्हणजे ऊर्जेची वाढ व सृजनशीलतेचा संकेत. फायदा: नवचैतन्य, संपन्नता आणि आरोग्य लाभते. तीन. घरात हळद कुंकू आणून ठेवा. कारण हळद ही आरोग्य व शुद्धतेचे प्रतीक व कुंकू हे मंगलसूचक आहे. फायदा: घरात वादविवाद कमी होतात व सौख्य वाढते. चार. फुले झेंडू, कमळ इत्यादी. कारण देवीला फूल अतिशय प्रिय आहेत. झेंडू हे शक्तीचे तर कमळ हे शुद्धतेचे प्रतीक आहे. फायदा: घरात आनंद, प्रेम व सौंदर्य टिकते. पाच. दीप दिवा. कारण प्रकाश म्हणजे ज्ञान, अंधारावर विजय व सकारात्मकतेचे प्रतीक. फायदा: घरातील नकारात्मकता ऊर् नकारात्मक ऊर्जा दूर होते, प्रसन्नता व यश वाढते. सहा. फळे सफरचंद, नारळ, डाळिंब इत्यादी. कारण फळे अर्पण केल्याने कृतज्ञता व समृद्धीचा संकेत मिळतो. फायदा: कुटुंबात आरोग्य, संपन्नता व दीर्घायुष्य मिळते. सात. पान मोगऱ्याची, आंब्याची, बेलपत्र, पान तांबूल. कारण पान हे शुद्धतेचे व पवित्रेचे प्रतीक आहे. देवीपूजेत याचा विशेष समावेश केला जातो. फायदा: घरात ऐक्य, मंगलकार्य व शांती निर्माण होते.
सहा. एकूण फायदे. नवरात्रीत ह्या वस्तूंचा समावेश केल्याने देवी प्रसन्न होते. घरात संपन्नता, सुख, शांती, आरोग्य व यश लाभते. नकारात्मक शक्ती दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. नवरात्रीतील नऊ दिवसाच्या माळा व त्यांचे फायदे. एक. पहिला दिवस मोगऱ्याची माळ, कारण शुद्धता व पवित्रतेचे प्रतीक. फायदा घरात आनंद, शांती व सकारात्मक ऊर्जा वाढते. दोन. दुसरा दिवस जुईची माळ, कारण भक्ती व सौंदर्याचे प्रतीक. फायदा घरातील वातावरण प्रसन्न राहते, मन प्रसन्न होते. तिसरा दिवस झेंडूची माळ, कारण तेज, धैर्य आणि शक्तीचे प्रतीक. फायदा आत्मविश्वास वाढतो, संकटावर मात करता येतो. चौथा दिवस गुलाबाची माळ, कारण प्रेम, सौंदर्य आणि भक्तिभाव. फायदा घरातील ऐक्य वाढते, वैरभावना दूर होतात. पाचवा दिवस कमळाची माळ, कारण लक्ष्मी व शुद्धतेचे प्रतीक. फायदा धन, समृद्धी आणि भाग्य वाढते. सहावा दिवस कन्हेरी बेल फुलांची माळ, कारण दीर्घ आयुष्य व स्वास्थ्यासाठी शुभ. फायदा आरोग्य निवारण व आरोग्य चांगले राहते. सातवा दिवस आवळ्याची माळ, कारण देवीला आवडणारी, वाईट शक्ती दूर करणारी वाईट शक्ती दूर करणारी. फायदा घरातील संकटे दूर होतात, मानसिक शांती लाभते. आठवा दिवस तुळशीची माळ, कारण तुळस ही पवित्रतेचे व आरोग्याचे प्रतीक आहे.
फायदा: आरोग्य चांगले राहते, भक्तिभाव वाढतो. नववा दिवस बेल्वपत्रांची माळ. कारण बेल्वपत्र हे देवी व महादेव दोघांनाही प्रिय प्रिय. फायदा: घरातील दोष व संकट दूर होतात, शुभत्व वाढते. एकूण लाभ: देवीच्या वेगवेगळ्या स्वरूपांना संतुष्ट करणारी या माळा अर्पण केल्या जातात. यामुळे आरोग्य, धन, धैर्य, प्रेम, शांती व समृद्धी जीवनात येते. नऊ दिवसांनी घरातील नकारात्मकता नष्ट होते व देवीचा आशीर्वाद मिळतो. नवरात्रीतील कन्यापूजन. एक, कन्यापूजन म्हणजे काय? नवरात्रीच्या शेवटच्या दोन दिवसात अष्टमी किंवा नवमीला लहान मुलींना देवीचे स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते. या मुलींना कुमारी कन्या असे संबोधले जाते. दोन, किती मुलींना बोलवतात? प्रामुख्याने नऊ मुलींना बोलवतात. नवरात्रीच्या नऊ शक्तींचे प्रतीक. काही ठिकाणी पाच किंवा सात मुलींना बोलवतात. त्यांच्यासोबत एक लहान मुलगा भैरव स्वरूप बोलवतात. पूजा पद्धत. कन्यांच्या पायांना पाणी, दूध व गंधाने धुवून स्वच्छ करतात. त्यांच्या कपाळावर कुंकू हळद लावून फुलांच्या हाराने स्वागत करतात. त्यांना प्रसाद, भोजन, पुरी, हलवा, चणे, खीर दिली जाते. शेवटी त्यांना वस्त्र, दक्षिणा किंवा भेटवस्तू दिली जाते. कन्यापूजना मागील शास्त्रार्थ लहान मुलींमध्ये देवीचा वास असल्याचे मानले जाते.
बालिकाचे स्वरूप म्हणजे निर्मळता, प्र पवि पवित्रता व शक्ती. त्यामुळे त्यांना पूजल्याने देवी प्रसन्न होते. फायदे, लाभ. धार्मिक फायदा: देवी दुर्गेचे पूर्ण आशीर्वाद मिळ मिळत. सामाजिक फायदा: कन्या महत्त्व वाढते, स्त्रीचा सन्मान. आध्यात्मिक फायदा आहे, कमी होतो व भक्तीत वाढ होते. कौटुंबिक फायदा: घरात समृद्धी, सुख, शांती व सौभाग्य वाढते. विशेष मुद्दे: उपवास करणाऱ्यांचा उपवास कन्या पूजनेने पूर्ण होतो. देवीची कृपा मिळवण्यासाठी कन्यापूजन अनिवार्य मानले जाते. लहान मुलींचे आशीर्वाद खूप फलदायक असतात. नवरात्री नऊ दिवसांचं अत्यंत प्रभावी उपाय. पहिला दिवस शैलपुत्री देवी. उपाय: तुपाचा दिवा लावावा. फायदा: नकारात्मकता नष्ट, घरात शांती. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी देवी. उपाय: तीळ तेलाचा दिवा लावा. फायदा: आरोग्य चांगले, आयुष्य वाढते. तिसरा दिवस चंद्रघंटा देवी. उपाय: देवीसमोर घंटा वाजवा. फायदा: वाईट शक्ती दूर, आत्मविश्वास वाढतो. चौथा दिवस कुष्मांडा देवी. उपास उपाय: गुग्गुळ लोबान धूप दाखवा. फायदा: प्रसन्नता, आनंद, ऐक्य निर्माण होतो. पाचवा दिवस स्कंदमाता देवी. उपाय: कमळ, झेंडूची फुले अर्पण करा. फायदा: धन, आरोग्य, सौंदर्य व समाधान. सहावा दिवस कात्यायनी देवी. ओम कात्यायनी नमः मंत्र जप करा. फायदा: विवाह अडथळे दूर, सौभाग्य लाभते. सातवा दिवस कालरात्री देवी. उपाय: मोहरीचे दाणे जो जाळून धूप करा. फायदा: वाईट नजर व नकारात्मक शक्ती नष्ट.
आठवा दिवस महागौरी देवी. उपाय, कापूर जाळून आरती करा. फायदा, आरोग्य सुधारते, सम घरात समृद्धी. नववा दिवस सिद्धिदात्री. उपाय, देवीसमोर नऊ दिवे लावा. फायदा, सर्व मनोकामना पूर्ण होतात. एकूण फायदा, दररोज वेगळ्या उपायाने देवीच्या नऊ रूपांची कृपा मिळते. घरात शांती, आरोग्य, धन, सौभाग्य व आनंद टिकतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.